सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
Hello, good evening. जेवण बनवायला आले आहे किचनमध्ये आणि आज जेवणामध्ये स्पेशल असे आहेत मिरची भजी. थोड्या वेळापूर्वी मी धुवून ठेवलेत म्हणजे सुकतील आणि ते फ्रेश मिरची भजी बनवायचे आहेत. आणि मिरची पण बघा किती फ्रेश आहे, त्यांनी आणली होती बाजारातून. तर म्हटलं आता गरम गरम मिरची भजीच बनवावे. पण आता कुकरला मी ना डाळ भात लावला होता, वरणाला फोडणी घालणार आणि नंतर मग भाकरी बनवणार आहे, बाजरीच्या भाकरी. त्याच्यानंतर गरम गरम मिरची भजी बनवणार आहे. सो हे नंतरच बनवणार आहे, त्याच्या आधी ही जेवणाची बाकीची प्रिपरेशन करून घेते. दिवाबत्तीचा टाइम झालाय आता 7 वाजलेत, तर दिवाबत्ती करून घेऊ आणि जेवण बनवायला सुरुवात करूया.
लहान मुलांना एखादी गोष्ट जमायला लागली ना की त्यामध्येच त्यांचा इंटरेस्ट वाढलेला असतो. आता बघा ना, शौर्यला माचीसची काडी ओढायला जमते तर त्याचं असं होतं की मीच दिवा लावणार. आणि हे सगळं लहान मुलं मोठ्या लोकांचं पाहूनच अनुकरण करत असतात. मुलांना शिक्षणासोबत धार्मिक गोष्टींची आवडसुद्धा असायला पाहिजे आणि हे सगळं मुलं घरातूनच शिकतात, आपलं अनुकरण करूनच शिकत असतात. आणि आपलं काय काम असतं तर त्यांच्या या छोट्या छोट्या गोष्टींचं ॲप्रिशिएट करणं, ते त्या गोष्टींचा खूप एन्जॉय करतात आणि उत्साहाने करायला सुरुवात करतात. आमच्या घरामध्ये दोन्ही टाईम देवापुढे दिवा लावलेला असतो आणि हेच सगळं त्याच्या डोळ्यासमोर लहानपणापासून आहे, त्यामुळे तो हे सगळं आनंदाने करतो. याचं खूप कौतुक आहे आम्हाला.
मला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कलगटावली ठेऊनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडळे तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभवनी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाही नसली मुख आवडीने, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाची द्वारी उपासन बली, तेने मुक्ती चाली साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण भजला साधू सांगितला.
हरिपाठ चालू आहे तोपर्यंत मी डाळीला फोडणी करून घेते. साध्या सोप्या पद्धतीनेच वरण बनवत असते मी. आता इथे पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरा मोहरी ॲड केली, ठेचलेल्या लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकल्या आणि 1-2 हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या. थोड्या मोठ्या मोठ्याच कट केल्यात, इझिली काढता येईल, पण त्या हिरव्या मिरच्यांचा तिखटपणा त्या वरणामध्ये उतरलेला असतो. सो खूप छान लागतं हे वरण. त्यानंतर हळद टाकली आहे आणि इथे मी मूग डाळ शिजवून घेतली होती, कुकरला लावली होती, तर ती ॲड केली. याच्यानंतर यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी ॲड करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं चवीनुसार मीठ ॲड केलं आणि हे अशा पद्धतीचं इथे वरण तयार झालं आहे. पण हेच वरण घरातल्यांना खूप आवडतंय, सगळे आवडीने खातात हे वरण. तुम्ही कशा पद्धतीने वरण बनवता? जर अशा पद्धतीने करत नसाल तर एक दिवस करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आता इथे वरणाला उकळी आली आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली मी आणि हे सिंपल पद्धतीचं वरण तयार झालं आहे. शेजारच्या गॅसवरती भाकरी बनवते, त्यानंतर मी इथे मिरची भजी बनवणार आहे. ह्या मिरच्या मी धुवून घेतल्या आहेत, आता कट करून घेते. ह्या पूर्ण मिरच्या जर तळायला गेलो ना तर खूप मोठ्या आहेत ह्या आणि ह्या कढईमध्ये बसणार पण नाही, म्हणून मी थोड्याशा अर्धा अर्धा कट करून घेतल्या आणि त्यानंतर याला आतून थोडंसं मीठ लावलं, म्हणजे आतून अळणी लागणार नाही. थोडंसं मीठ लावलं ना खरंच टेस्टमध्ये सुद्धा फरक पडतो. चला आता मी इथे बेसनाचा घोळ तयार करून घेते. सगळ्यात आधी बेसन पीठ घेतलं आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट घेतलं आहे, कारण हिरव्या मिरच्यासुद्धा तिखट असणार आहेत आणि जास्त तिखट नको, बेसनापुरतंच मी थोडंसं लाल तिखट घेतलं आहे. त्यानंतर ओवा घेतला, हातावरती क्रश करून सोडला आहे, त्याचा खूप खमंग वास येतो. त्यानंतर चवीपुरते मीठ ॲड केलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मी बेसनाचा घोळ तयार करून घेते. इथे बेसनाचा कलर पाहिला थोडंसं विसरल्यासारखं झालं होतं, मग थोडीशी हळद टाकली आणि मिक्स करून रनी बेटर तयार करून घेतलं. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिली असेल बेसनाची, यामध्ये मस्तपैकी मिरच्या डीप करून सोडता येतील. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे, पण गॅसची फ्लेम फुल असूनसुद्धा गॅस कमी वाटतोय, म्हणजे गॅस संपायच्या बेतामध्ये आहे. आणि हे माझ्या लक्षात आलं नाही, पण मी मिरच्यांचा पहिला घाणा सोडला आणि समजलं की गॅस संपत आला आहे. ह्या असा पचका माझ्यासोबत झाला. त्यानंतर मग मी काय केलं, पहिल्या ज्या मिरच्या सोडल्या होत्या त्या अर्ध्याच तळून झाल्या, त्या लगेच मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. त्या जर तशाच मी तेलामध्ये ठेवल्या असत्या तर मिरच्यांनी खूप तेल घेतलं असतं, म्हणून ती भजी प्लेटमध्ये काढून घेतली. गॅस बॉटल चेंज केला आणि नंतर बाकीची भजी बनवायला घेतली.
हे आधीचे आणि हे नंतर लहान लहान तुकडे केलेले भजी. हे पूर्ण मिरचीचे, लहान लहान मिरच्या होत्या ना म्हणून ह्या पूर्ण मिरचीचे केले. जेवण झाले, किचन क्लीन करून झाले, भांडे घासून झाले. आणि बघा ना माझ्याकडून एवढी भांडी निघतात, खूपच भांडे निघतात माझ्याकडून घासायला. तर एवढे सगळे घासून घेतलेत भांडे, किचन सगळा क्लीन झालाय. आणि हे ना बटाटे भजीचं ते सॉरी मिरची भजीचं थोडंसं तेल आहे, तर ते उद्या सकाळी मी गाळून दुसऱ्या डब्यामध्ये किंवा मग छोट्याशा पातेल्यामध्ये ठेवील आणि ती कढई मग भाजीसाठी घेईल. तर आता जेवण झाले म्हटल्यावरती आता आम्ही थोडंसं शतपावली करायला जातो जेवण जिरवायला. काय केलंय तू? प्लॅनेट काढलेत का?
हे दोन केलेत. हे भारत, हे आपल्या देशाचा आणि हे
काय झेंडा उलटा काढला का? बरं अभ्यास झाला का तुझा?
ही इकडं
हे सगळं उचलून ठेवचंय.
हात
वाटी कशाला घेतली होती?
हे असं गोल करायला थोडं जवळ आण ना, असं केलंय.
हा, ही मुलगी आहे का?
हा मुलगी आहे.
<laughs> तिरंगाचा फ्रॉक घातला वाटतंय.
हा.
ओ मुलगी बघा.
जेवणानंतर खाली चालायला गेलो, 2-3 फेऱ्या पार्किंग एरियामध्ये मारून झाल्यानंतर रोड साईडला गेलो. तिकडे गेल्यानंतर आम्हाला आईस्क्रीम खायची इच्छा झाली. सो आता आम्ही आईस्क्रीम खातो. आजच्यासाठी एवढंच. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. Video जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.